अशा प्रकारे जर तुम्ही करंजी केलात तर एकदम परफेक्ट तर होतेच, त्याचबरोबर संपेपर्यंत एकदम खुसखुशीत राहते. जर तुम्ही महिनाभर जरी करंजी करून ठेवलात तरी देखील संपेपर्यंत अगदी व्यवस्थित खुसखुशीत राहते. तर त्यासाठी काही टिप्स सांगितल्या आहेत, त्या फॉलो करायच्या आहेत, त्यामुळे जी करंजी तयार होईल ती एकदम बेस्ट तयार होईल. चला तर करंजी बनवायला सुरुवात करू. त्यासाठी एखादं खोलगट भांडं किंवा परात घ्यायचं आहे. आता यामध्ये 4 वाटी मैदा घातला आहे. बरोबर अर्धा किलो हा मैदा आहे. ज्या वाटीने आपण मैदा मोजून घेतला त्याच वाटीने 1 वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. त्यामध्ये जाईल 1 चमचा मीठ आणि 1 चमचा पिठी साखर. पिठी साखर घातल्यामुळे करंजीची जी पारी आहे ती एकदम छान चविष्ट लागते, सपक लागत नाही. त्यासाठी आपण इथे 1 चमचा पिठी साखर यामध्ये घातली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा पळी कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे. तेलाचं किंवा तुपाचं तुम्हाला जे हवं असेल ते इथे तुम्ही तेलाचं किंवा तुपाचं मोहन वापरू शकता. मोहन घातल्यानंतर चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं गार झालं की आपण याला हाताने अशा प्रकारे चोळून मोहन सर्व पिठाला अगदी व्यवस्थित एकसारखं लावून घ्यायचं आहे. पिठाला जर मोहन एकसारखं लागलं तरच करंजी एकदम खुसखुशीत होतात. तर अशा प्रकारे पिठाला चोळून चोळून मोहन सर्व ठिकाणी लावून घ्यायचं आहे आणि हातामध्ये हे पीठ घेऊन बघायचं आहे, त्याचा गोळा तयार होत आहे म्हणजेच मोहन परफेक्ट लागलं गेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून चपातीपेक्षा घट्टसर असं हे कणिक मळून घ्यायचं आहे. आता ही कणिक मळून रेडी झाली आहे. यावरती आपण आता 1 चमचा तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर देखील आणखी एकदा व्यवस्थित तेल सर्व बाजूनी कणकेला लावून घेऊ आणि झाकून अर्ध्या तासासाठी साईडला ठेवून देऊ. तोपर्यंत करंजीसाठी लागणार आपण सारण तयार करणार आहोत. त्यासाठी कढई गरम केली आहे. त्यामध्ये ज्या वाटीने आपण मैदा घेतला होता त्याच वाटीने 2.5 वाटी खोबरं घेतलं आहे. सुकं खोबरं किसून घ्यायचं आहे. गॅस मध्यम आचेवरती ठेवून खोबऱ्याचा थोडासा कलर चेंज होईपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा किस भाजला गेला आहे, ते आता साईडला काढला आहे. आता त्याच कढईमध्ये 2 चमचे तूप घालायचं आहे आणि 1 वाटी बारीक रवा घालायचा आहे. रवा घातल्यामुळे जे आपण सारण तयार करतो ते अगदी एकसारखं छान तयार होतं. त्यासाठी इथे बारीक रवा वापरायचा आहे. रवा देखील भाजला आहे, साईडला काढून घेतला आहे. गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे आणि त्याच कढईमध्ये 2 चमचे खसखस भाजून घ्यायची आहे. खसखस देखील भाजून झाली आहे. खोबऱ्याचा किस गार झाल्यानंतर अशा प्रकारे हाताने थोडासा चुरा करून घ्यायचा आहे. यामध्ये 1 वाटी भाजलेला रवा घालायचा आहे. त्याचबरोबर 2 चमचे भाजलेली खसखस घालायची आहे. वेलदोडे आणि सुंठ पावडर 2 चमचे घातले आहे. त्याचबरोबर यामध्ये 2 वाटी पिठी साखर घातली आहे. ज्या वाटीने आपण मैदा घेतला होता ना त्याच वाटीने 2 वाटी पिठी साखर इथे वापरली आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
सुंठ आणि वेलदोडीची पावडर घातल्यामुळे सारण टेस्टला खूपच छान लागतं. आता सारण देखील तयार झालं आहे, ते आपण साईडला ठेवून देऊ आणि हे कणिक देखील छान भिजली गेली आहे. आता आपण काय करायचं आहे, अशा प्रकारे ही कणिक चांगली अशा प्रकारे आपटून घ्यायची आहे. त्यामुळे काय होतात, करंजीला छान बबल्स येतात किंवा त्याच्यावरती जे छोटे छोटे फोडी येतात ना, त्यामुळे करंजी छान दिसते देखील आणि एकदम खुसखुशीत कुरकुरीत होते. आता बाउल साईडला ठेवून देऊ आणि त्यातून कणिक आपण पळपुटावर घेतला आहे. आणखी एक 2 मिनिटांसाठी व्यवस्थित कणिक अशा प्रकारे मळून घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे खलबत्ता असेल, मोठा खलबत्ता, तर त्याच्यावरती देखील तुम्ही ही कणिक अशा प्रकारे आपटून व्यवस्थित अगदी छान करून घेऊ शकता. त्यामुळे कणिक जी आहे ती एकदम स्मूथ तयार होते आणि करंजी देखील खूप खुसखुशीत होतात. आता अशा प्रकारे एक रोल बनवायचा आहे आणि एकाच साईजमध्ये गोळे कट करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे रोल बनवून तुम्ही गोळे कट करून घेतलात तर ते एकाच साईजमध्ये कट केले जातात. आता अशाच प्रकारे आपण सर्व कणकेचे गोळे बनवून घ्यायचे आहेत आणि ते बाउलमध्ये किंवा ताटामध्ये ठेवून त्याच्यावरती कापड झाकायचं आहे. त्यामुळे काय होईल, हे जे कणकेचे गोळे आहेत हे अजिबात सुकणार नाहीत. तर आता मी इथे कणकेचा गोळा लाटण्यासाठी थोडासा मैदा घेतला आहे लावण्यासाठी. त्याचबरोबर एका वाटीमध्ये दूध घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एखादी काठी त्याला कापूस लावून ठेवायची आहे किंवा बोटाने जरी तुम्ही दूध लावलं तरी देखील चालतं. तर आता काय करायचं आहे, एक गोळा घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे लाटून घ्यायचा आहे. पुरीपेक्षा एकदम पातळ असं हे लाटून घ्यायचं आहे. आता यामध्ये 1 ते 1.5 चमचा सारण घालायचं आहे. तुम्हाला कितपत गोड आवडतं तितकं सारण तुम्ही इथे वापरू शकता. जर तुम्हाला जास्त गोड जास्त सारण आवडत असेल तर इथे तुम्ही 2 चमचे सारण यामध्ये घालू शकता. आता इथे मी 1.5 चमचा सारण घातलं आहे आणि अशा प्रकारे साईडने किंवा त्याच्या कडांना अशा प्रकारे दूध लावून घ्यायचं आहे. त्यामुळे त्याच्या कडा अगदी व्यवस्थित बंद होतात, तेलामध्ये घातल्यानंतर अजिबात फुटत नाहीत. एक बाजू उचलायची आहे आणि दुसऱ्या बाजूवरती ती अशा प्रकारे व्यवस्थित ठेवायची आहे आणि बोटाने अशा प्रकारे प्रेस करायचं आहे. एकदम व्यवस्थित प्रेस करून पॅक करायचं आहे, नाहीतर काय होतं, व्यवस्थित जर पॅक झालं नाही तर तेलामध्ये जेव्हा आपण करंजी तळतो ना तेव्हा ती तेलामध्ये फुटण्याची शक्यता असते आणि त्यामुळे अशा प्रकारे व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे. आता इथे मी फोक म्हणजेच काटेरी चमचा घेतला आहे आणि त्याने अशा प्रकारे प्रेस करायचं आहे. त्यामुळे करंजी तयार झाल्यावर छान दिसते देखील आणि जेव्हा आपण चमच्याने कट करतो ना तेव्हा एक्स्ट्राची कणिक शिल्लक राहत नाही. अशा प्रकारे तुम्ही काटेरी चमच्याने देखील प्रेस करून ही करंजी बनवू शकता. आता मी तुम्हाला दुसरी पद्धत दाखवते. चपातीला आपण घेतो ना त्याच्यापेक्षा थोडीशी जास्त अशा प्रकारे हे कणिक घेऊन त्याचा गोळा बनवायचा आहे आणि पळपुटा एवढे मोठे हे लाटून घ्यायचं आहे.
आता यावरती तुम्ही एखाद्या छोट्या वाटीने किंवा डब्याच्या छोट्या झाकणाने देखील अशा प्रकारे शेप देऊ शकता आणि एकाच वेळी लाटल्यामुळे याच्यामध्ये 4 अशा प्रकारे पारी तयार होतात. तर त्यासाठी काय करायचं आहे, दोन्हीपैकी कोणतीही पद्धत तुम्ही ते वापरू शकता किंवा जर तुमच्याकडे करंजी करण्याचा साचा असेल तर त्याच्यामध्ये देखील तुम्ही हे अशा प्रकारे बनवून घेऊ शकता. आता यामध्ये मी 1.5 चमचा सारण घालत आहे. दूध आता पारीच्या कडांना व्यवस्थित दूध लावून घ्यायचं आहे. दूध लावल्यामुळे हे व्यवस्थित पॅक होतात, अजिबात तेलामध्ये घातल्यानंतर ओपन होत नाहीत. एक साईड किंवा एक बाजू उचलायची आहे आणि दुसऱ्या बाजूवरती अशा प्रकारे प्रेस करायची आहे. बोटाने अगदी दाबून दाबून प्रेस करायचं आहे. आता इथे मी जो करंजीसाठी चमचा वापरतात ना तो घेत आहे, त्याने देखील मी तुम्हाला करंजीला व्यवस्थित कसा शेप येतो हे दाखवते. आता अशा प्रकारे करंजीची जी एक्स्ट्रा कणिक आहे ती काढून घ्यायची आहे. याला करंजी कटर देखील म्हणतात. तर अशा प्रकारे दोन्ही करंजीला छान शेप देऊन घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे देखील तुम्ही करंजी बनवू शकता. दोन्हीपैकी कोणतीही पद्धत तुम्हाला आवडेल ती बनवू शकता किंवा जर तुमच्याकडे साचा असेल तर त्याच्यामध्ये देखील एकदम परफेक्ट तयार होतील. तर अशा प्रकारे मी करंजी बनवून घेतले आहेत. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण जितके बसतील तितके करंजी घालायचे आहेत. गॅस मध्यम आचेवरती चालू ठेवायचा आहे, मोठ्या आचेवरती अजिबात करायचं नाही, नाहीतर काय होतं लालसर होतात आणि आतून कच्चे राहतात. गॅस मध्यम आचेवरती ठेवूनच अशा प्रकारे हे तळून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर आणखी थोडासा बदामी रंग हवा असेल तर आणखी 1-2 मिनिटांसाठी हे तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत, त्यामुळे एकदम छान असा बदामी रंग येतो. तर अशा प्रकारे एकदम कमी वेळात टेस्टला बेस्ट अशी ही संपेपर्यंत खुसखुशीत राहणारी करंजी तयार झाली आहे. तुम्ही देखील नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्कीच करा. परत भेटू आपण पुढील रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.